जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीच्या निमित्तानं पिलीव जिल्हा परिषद गटातील प्राध्यापक शहाजी पारसे सर यांची रोखठोक मुलाखत.
सोलापूर जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीचं बिगुल वाजलेलं आहे. या संदर्भाने आज आपण कोळेगावमध्ये महाराष्ट्र राज्य होलार समाज विशेष कृती दल समितीचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक शहाजी पारसे सर यांच्याशी बातचीत करणार आहोत. तर आपण त्यांच्याशी बातचीत सुरू करूया. Sir, D S P news live मध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे.
नमस्कार.
सर, आपला थोडक्यात परिचय द्या.
मी प्राध्यापक शहाजी एकनाथ पारसे, मी मुक्काम पोस्ट कोळेगावचा रहिवासी आहे आणि महाराष्ट्र राज्य होलार समाज विशेष कृती दल समितीचा एक संस्थापक अध्यक्ष म्हणून या महाराष्ट्रामध्ये काम पाहतो आहे.
बर. हं.
आणि आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीचा बिगुल वाजलेला आहे.
हो.
राजकीय वातावरण गरम झालेलं आहे.
हो.
प्रत्येक पक्षाच्या गटाच्या तटाच्या बैठका या तालुक्यामध्ये मोठ्या जोमानं सुरू आहेत.
हं. प्रत्येक पक्षाच्या बैठका सुरू आहेत सर, आपली भूमिका काय असेल?
आता माझी भूमिका स्पष्ट करत असताना मी तुम्हाला एकच सांगू इच्छितो की सध्या देशाचं राजकारण आणि राज्याचं राजकारण जर बघितलं तर विकासाचं मॉडेल काय आहे, विकासाचं व्हिजन काय असावं आणि विकास करणारा माणूस कोण आहे याचा जर आपण विचार केला तर आज लोक विकासाच्या पाठी धावताना दिसत आहेत.
हा. हं. हा. हं. बरोबर.
असं नेतृत्व हे लोक शोधताना सुद्धा आपणाला दिसत आहेत आणि लोकांमध्ये सुद्धा अनेक चर्चा सुरू आहेत सध्या की आपणाला कोण न्याय देऊ शकतो आणि आपला विकास कोण करू शकतो किंवा आपणाला सोबत कोण घेऊन जाणार आहे, अशा उमेदवाराचा शोध घेऊन लोक आज त्या उमेदवाराच्या पाठी जाण्याचा विचार करीत आहेत.
हा. हा. मग सध्या तुमच्या पिलीव जिल्हा परिषद गट असेल किंवा माळशिरस तालुका असेल, काय परिस्थिती आहे आपली?
आज माळशिरस तालुक्यातल्या परिस्थितीचा जर विचार केला तर या माळशिरस तालुक्याच्या इतिहासामध्ये विकासाच्या बाबतीत बोलायचं झालं तर आज ही सर्वसामान्य उपेक्षित दलित वंचित पददलित या समाजाच्या बाबतीमध्ये जर विचार केला तर आज ही समाज विकासापासून कोसो दूर आहे.
हं. बर.
आज ही विकासाची गंगा या दलित समाज बांधवांच्या दारापर्यंत पोहोचलेली आपणाला दिसत नाही आणि हा समाज इतक्या मोठ्या संख्येनं असताना हा समाज आजही उपेक्षित राहण्याचं कारण काय असू शकतं? तर आजही या लोकांना कुठेही विश्वासात घेतलं जात नाही आणि विश्वासात घेतलं जात नाही, परंतु या लोकांच्या विकासाच्या बाबतीमधल्या ज्या शासकीय योजना आहेत मग त्याच्यामध्ये रमाई घरकुल योजना असेल, प्रधानमंत्री घरकुल योजना असेल, त्याचबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वावलंबन योजना असेल, त्याचबरोबर डॉक्टर दादासाहेब गायकवाड सबलीकरण योजना असेल, की अशा अनेक शासकीय योजना आहेत की आज ही अनेक कुटुंब अशा योजनापासून वंचित आहेत.
हं. हा. हां.
आज ही योजना काही लोकांना घरकुल मिळतंय, परंतु ती लोक त्या घरापासून वंचित आहेत.
हं.
कारण कारण काही लोकांना घरकुल मंजूर झाल्याच्या नंतर स्वतःची जागा नाही.
हां. हां.
ते घर बांधायचं म्हटलं तर त्यांना त्या ठिकाणी जागा उपलब्ध नसल्यामुळं गावठाण स्वरूपी जागा गाव पातळीवरती कुठेही मिळत नाहीत. त्या लोकांचे प्रश्न या सत्ताधारी पक्षाच्या आमदारांच्याकडून होण्यासाठी ही लोक प्रयत्न करीत आहेत आणि ती त्यांना मिळावीत, त्या समाजाचा विकास व्हावा आणि त्या पद्धतीनं ती लोक आपल्या पाठीशी कशी येतील याचा नेतृत्वानं सुद्धा विचार करणं गरजेचं आहे.
हां. सध्या माळशिरस तालुक्यामध्ये कोणाच्या नेतृत्वाखाली काम चालू आहे?
सध्या माळशिरस तालुक्यामध्ये एक विकासाचा माणूस, एक आपला माणूस, हक्काचा माणूस, एक आरोग्य दूत, एक आपला देव म्हणून आम्ही आदरणीय रामभाऊजी सातपुते यांच्या नेतृत्वाकडे पाहत आहे.
हं. हं. बरं.
आणि हे नेतृत्व इतकं सक्षम आहे, एक चारित्र्य संपन्न आहे, निष्कलंक आहे, स्पष्ट वाणी आहे, तत्पर अंमलबजावणी आहे, कर्तव्याची जाणीव आहे, कठोर निर्णय क्षमता आहे आणि सर्वसामान्य जनतेच्या विकासाच्या बाबतीमध्ये हे नेतृत्व, एखादं सर्वसामान्य कुटुंबातली व्यक्ती जर कामासाठी आदरणीय भाऊंच्याकडे आली तर त्या भाऊच्या चेहऱ्यावरती आणि त्या नागरिकाच्या चेहऱ्यावरती एक समाधानाचं वातावरण निर्माण झालेलं दिसतं.
हां. हां. हं.
का तर त्या अधिकाऱ्यांना संबंधित त्या प्रश्नाबद्दल भाऊ डायरेक्ट फोन लावून बोलतात, तेव्हा त्या लोकांना भाऊ हे आपलेसे वाटतात आणि भाऊच आपणाला न्याय देऊ शकतात, अशा पद्धतीची भावना या तालुक्यामध्ये आज निर्माण झालेली दिसते आहे.
हां. सध्या तालुक्याचे विद्या विद्यमान आमदार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार पक्षाचे आहेत आणि तुम्ही जे म्हणताय ते रामभाऊ सातपुते बीजेपीचे आहेत, ते माजी आमदार आहेत. विद्यमान आमदार आणि माजी आमदार कामं तशी बघायला गेलं तर विद्यमान आमदारापासून व्हायला पाहिजे, असं होताना दिसत नाही का?
आता या बाबतीत जर बोलायचं झालं तर सध्या देशामध्ये भाजपाची सत्ता आहे, राज्यामध्ये भाजपाची सत्ता आहे आणि सत्ताधारी पक्षाला जे मिळणारं माप असतं ते झुकतं माप असतं आणि ते माप झुकतं असल्यामुळं बऱ्याच निधीची कमतरता ही रामभाऊच्या माध्यमातून आपणाला कुठे जाणवत नाही.
हं. हां. बरं. हं.
जरी सत्ताधारी आमदार आदरणीय उत्तमरावजी जानकर साहेब असतील तरी सुद्धा काम करताना काही त्यांना निधीच्या बाबतीमधल्या अडचणी असू शकतील किंवा काम करताना त्यांना काही मर्यादा येत असतील, त्यामुळे काही बाबतीमध्ये त्यांच्या बाबतीत निधी कमी येत असेल म्हणून तो विकास करताना त्यांना काही अडचणी जाणवत असतील.
हां. हं. हां.
आणि त्या माध्यमातून त्यांना काम करणं थोडं अडचणीचं ठरू शकत असेल.
सर्वसाधारणपणे सर्वसामान्य मतदाराचा किंवा जे लोक दारिद्र्य रेषेखालील आहेत, गोरगरीब आहेत, यांचा कल कोणाकडे आहे सध्या?
सध्या माळशिरस तालुक्यामधला जो वंचित, बहुजन, शोषित, पीडित, दलित, पददलित आणि जो काय बारा बलुतेच्या समाजातल्या बाबतीमध्ये जर बोलायचं झालं तर तालुक्यातला हा प्रत्येक वंचित घटक हा आदरणीय रामभाऊ सातपुते साहेब यांच्याकडे आशेनं पाहतो आहे.
हा. हं.
का तर रामभाऊ सातपुते साहेबांच्या माध्यमातून या दलित वंचित समाजाला आज न्याय मिळू लागलेला आहे. त्याचं महत्त्वाचंच उदाहरण जर द्यायचं झालं तर माझ्यासारख्या होलार समाजाच्या कुटुंबामध्ये जन्माला आलेल्या समाजाचा जर विचार केला तर पहिल्यांदा या विधिमंडळाच्या अधिवेशनामध्ये होलार समाजाचं आर्थिक विकास महामंडळ निर्माण झालं पाहिजे, यासाठी आदरणीय आमचे नेते रामभाऊजी सातपुते साहेबांनी पहिला विधिमंडळामध्ये प्रश्न निर्माण केलेला होता आणि त्या माध्यमातून आज महाराष्ट्र सरकारनं होलार समाज आर्थिक विकास महामंडळाची स्थापना केलेली आहे आणि या समाजाला न्याय देण्याची भूमिका आदरणीय भाऊनी केली.
हं. हा.
पण इतर समाजाच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर नाभिक आर्थिक विकास महामंडळाची निर्मिती झाली, नरवीर उमाजी नाईक आर्थिक विकास महामंडळाची निर्मिती झाली, लोणारी आर्थिक विकास महामंडळाची निर्मिती झाली, ब्राह्मण आर्थिक विकास महामंडळाची निर्मिती झाली.
हं.
या अशा अनेक महामंडळाच्या माध्यमातून त्या त्या समाजाचा विकास करण्याचं स्वप्न हे भाजपाच्या माध्यमातून सध्या देशामध्ये, राज्यामध्ये सुरू आहे. आणि हीच विकासाची गंगा ही जनसामान्याच्या दारांपर्यंत पोहोचवण्यासाठी या तालुक्याचे सन्माननीय माजी आमदार आदरणीय रामभाऊ सातपुते साहेब मोठ्या उत्साहाने बारा तास काम करतायत, हे सुद्धा जनतेला एक अभिमानाची गोष्ट वाटते आहे.
सध्या तुम्ही पिल पिलीव जिल्हा परिषदेअंतर्गत येत आहे. पिलीव जिल्हा परिषदेचा कल काय असेल?
पिलीव जिल्हा परिषद गटाचा जर आपण विचार केला तर पिलीव जिल्हा परिषद गटामध्ये अकरा गावं आहेत.
हं.
त्या अकरा गावामध्ये मग सुळेवाडी असेल, पिलीव असेल, शिंगुर्णे असेल, बचिरे असेल, कोळेगाव असेल, फळवणी असेल, तांदूळवाडी असेल, मळोली असेल. आजपर्यंतचा जर इतिहास आपण बघितला तर पिलीव जिल्हा परिषद गटामध्ये हे मोहिते पाटलांचं प्राबल्य सातत्यानं राहिलेलं दिसत आहे.
हं. हा.
पण आताची परिस्थिती पाहता या पिलीव गटातल्या जिल्हा परिषदेचा जर विचार केला गेला तर आज प्रत्येक गावामध्ये थोडासा मतदारामध्ये असणारी जी उदासीनता आहे आणि त्या उदासीनतेच्या पोटी त्या मतदारामध्ये नाराजीचा सूर आहे.
हा. हं.
त्यामुळं आज बऱ्याच प्रमाणामध्ये बऱ्याच गावामध्ये अनेक प्रवेश हे भारतीय जनता पार्टीमध्ये होत आहेत.
हं.
याला कारण एक असू शकतं की इथं जनतेच्या विकासामध्ये कुठेतरी थोडीशी कमतरता भासते आहे. त्यामुळे हा मतदार आज रामभाऊ सातपुते साहेबांच्या बाबतीमध्ये कुठेतरी पॉझिटिव्ह झालेला दिसतो आहे. मग ती कोळेगाव, फळवणी, शिंगुर्णी, तांदळवाडी, मळोलीतला बराच मतदार आज हा भाजपाच्या विचाराचा झालेला दिसतो आहे. आजही काही लोक ओपन बोलत नसतील तरी लोकांच्या मनामध्ये आज ही जी काय भावना तयार झालेली आहे ती मनापासून आपण मतदार म्हणून आता बदल करणार आहोत अशी त्यांची एकूण मानसिकता आपणाला जाणवते आहे.
D S P news live Malshiras प्रतिनिधी डॉक्टर समीर साठे.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे channel D S P news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.